नमस्कार मंडळी, Vrushali Creations आणि kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. हिवाळ्यामध्ये हिरवीगार कोथिंबीर बाजारामध्ये दिसून येते, त्यात ती स्वस्त असल्यामुळे घरी आणून एवढ्या कोथिंबीरीचं करायचं काय, तर आज मी तुमच्यासाठी कोथिंबीरीचे भज्जी कसे बनवायचे ते दाखवणार आहे. कोथिंबीरीच्या वड्या तर आपण खातोच, पण झटपट आणि कुरकुरीत कोथिंबीरीचे भज्जी कशी बनवायचे, चला तर मग सुरुवात करूया. बाजारातून हिरवीगार कोथिंबीरीची जुडी आणून त्याच्या देठाकडचा थोडासा भाग तोडून जेवढी जेवढी कोवळी देठे होती त्याच्यासकट मी कोथिंबीर इथे साफ करून घेतली. नंतर त्याच्यातली अर्धी जुडी मी इथे एका चाळणीमध्ये काढून घेतली आहे. आता पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊया. दोन ते तीन वेळा कोथिंबीर अशी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि पाणी नितळण्यासाठी बाजूला ठेवून द्यायची. कोथिंबीरीमधलं पाणी नितळून होतंय तोपर्यंत भजीचं पीठ तयार करून घेऊया. त्यासाठी एक वाटी बेसन घ्यायचं आणि एक चमचा तांदळाचं पीठ घालून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चमचा हळद घालायची, अर्धा चमचा धणेपूड घालायची, एक चमचा ओवा घालायचा, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर लहान मुलं खाणार असतील तर तिखट थोडं कमीच घाला. एकदा चमच्याने सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून भजी बनवण्यासाठी आपण जसं पीठ तयार करतो तशा पद्धतीचं पीठ तयार करून घ्यायचं. अशा पद्धतीचं बॅटर तयार करून घेऊन ते पाच ते दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण इथे कोथिंबीर चिरून घेऊया. थोडी थोडी कोथिंबीर ही बाजूला घेऊन बारीक अशी चिरून घ्यायची आहे. पीठ देखील इथे छान असं भिजलं आहे. एकदा चमच्याने मिक्स करून घेऊयात. जास्तही पातळ नाही करायचं पीठ इथे. आता चिरून घेतलेली सर्व कोथिंबीर या पिठामध्ये घालून घ्यायची आणि कोथिंबीर पिठामध्ये चमच्याने छान मिक्स करून घ्यायची. कोथिंबीर आणि पीठ एकजीव करून झाल्यानंतर लगेचच भजी तयार करायला घ्यायचे, कारण कोथिंबीर ही पाणी सोडायला सुरुवात करते, त्यामुळे पीठ हे पातळ होण्याची शक्यता असते. एका पॅनमध्ये चार ते पाच चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं आणि चमच्याच्या साहाय्याने एक एक भजी तेलामध्ये सोडायला सुरुवात करायची. गॅस मध्यम आचेवर ठेवून एक मिनिटभरासाठी भजी एका बाजूनी छान असे भाजून घ्यायचे आणि पलटी मारून दुसऱ्या बाजूनी देखील एक मिनिटभरासाठी भजी हे कुरकुरीत असे भाजून घ्यायचे. कुरकुरीत आणि सोनेरी रंगावरती भाजून घेतलेले भजी एका प्लेटमध्ये टिश्यू पेपर घालून त्याच्यावरती काढून घ्यायचे.
अशा प्रकारे राहिलेल्या पिठाचे भजी देखील एक एक करून तेलामध्ये सोडून ते भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, छान कुरकुरीत इथे कोथिंबीरीची भजी तयार आहेत. याच्यातला एक भजी तोडून पाहूयात. भजी एकदम आतपर्यंत भाजले गेलेत आणि कुरकुरीत देखील झालेत. याच्यातले एक भजी मी खाऊन बघणार आहे. आहा, फारच छान झालेत भजी. चला तर मग घरी कोथिंबीर असेल तर आजच ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा.